MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राज्यातील लाखो महिलांसाठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता लवकरच थेट बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत अजित पवार यांनी माहिती दिली की या योजनेसाठी जवळपास 3600 कोटी रुपये शासनाकडून मंजूर करण्यात आले आहेत. हे पैसे डिजिटल पद्धतीने थेट लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. अजित पवारांच्या या घोषणेमुळे पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात लवकरच हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचे वातावरण पसरलं आहे. खरं तर जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केला जाईल असा दावा करण्यात आला होता. दरम्यान अपात्र महिलांचा गैरवापर रोखण्यासाठी राज्य सरकारने कडक पावले उचलली आहेत. काही महिलांनी अयोग्य माहिती देऊन लाभ घेतल्याचे उघड झाल्यानंतर प्राप्तिकर विभाग यांच्या वार्षिक उत्पन्नाची तपासणी करत आहे. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. योजनेला वर्षपूर्ती झाल्यानंतर महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी खास पोस्ट केली आहे. ही योजना अशीच अखंडितपणे सुरू राहणार आहे अशी घोषणा आदिती तटकरे यांनी केली आहे. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यात जुलै 2024 पासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत एकूण 11 हप्त्यांचे एकूण 16,500 रुपये जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेत. Bureau report, MAN CHOUFER NEWS. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.